नमस्कार भावानो, स्वागत आहे आपलं परत एकदा सकाळ सकाळ. तर भावानो, लवकर उठत जावा. लवकर उठल्यावर फ्रेश राहतो माणूस, नाही का? आणि जरा सकाळचं लवकर उठलं का नाही, जरा असं तरुण ताजं वाटतं जरा. लय बी उशिरा उठायचं नसतंय. छोट्या, किती वाजले तर?
9:30 वाजले का? तू लोकाला ज्ञान सांगायला लागला रे. लवकर उठा जा.
तर भावानो, नाही का, आज उशीर झालाय, नाहीतर रोज सकाळ सकाळ उठतो मी. तर भेटू आपण आंघोळ वगैरे करून मस्त मध्ये. आज ब्लॉग बनवायचा आहे, खतरनाक क्वालिटीचा विषय करून टाकायचा आहे. तर भेटू आपण थोड्याच थोड्याच वेळात भेटू आपण आणि मी नाही का, आपलं रोजचं रुटीन असतंय, बघा शकताय तुम्ही आपण काय करतो.
खतम.
मस्त मध्ये तांब्यात काय म्हणते तरी त्याला छोट्या, तसलं बारकं बारकं असतं, ह्याला काय म्हणते ते, ह्याला काय, हा लवंग. लवंग लवंग टाकून भावानो नाही का तांब्यात वगैरे आपण रोज सकाळचं पाणी पितो. तुम्ही सकाळ सकाळ उठून जर लवकर पाणी पिलं म्हणजे नाही का रोज, तर तुम्हाला प्रेशर होणार नियोजन तुमचं. समजने वाले हो. ए लवड्या, गाणी बंद कर.
खतम.
चडी बिडी दिसती का रे? बघ की. काय?
Hello guys.
ए यार, सर किताब मराठीत हा मन मी मराठी हिंदी बोलत नाही. बिगर दात काढता हसून दाखव. बिगर दात काढता हसून दाखव. दाखव की.
सबस्क्राईब करा नाही तो ऐसे मारू करा काटीचे. सबस्क्राईब करा. मी बघतोय तुम्हाला.
तर भावानो, आता फ्रेश बिश होणार आहे मस्त मध्ये. आज संडे. संडे काय, आपला रोज संडे. तर आज फ्रेश होणार आहे मस्त मध्ये आणि
भगवान.
भेटू आपण ते का 2 तासांनी. तर बाय बाय. आपण आंघोळ करायचं चाललेलो, पण आंघोळीच्या आधी आपलं एक काम असतं, ते म्हणजे थोडा वर्कआउट नाही का, घरगुती घरगुती विषय असतो आपल्याकडं. हे बघू शकता तुम्ही, हे एक, हे एक.
दोन डंबल होतं बरं का, पण दोन होतं छोटलचं, त्याच्यामुळं देऊन टाकलं मी. आणि विषय कसा आहे, आता थोडा वर्कआउट वगैरे करतो आणि वर्कआउट केल्यानंतर मस्त मध्ये आंघोळ वगैरे करायचं. जरा बॉडी खूपच खराब झाली आपली, नाही का?
वाह, क्या लड़का है, व्हेरी हैंडसम.
असू द्या. आणि थोडं नाही का तुम्हाला दाखवतो कसं कसं करते ते. लय नाही करत हेवी, थोडा थोडाच नॉर्मलीच, लय नसतो आपल्याकडे, थोडा थोडाच असतो. तर आपल्याला इथं साथ द्यायला आहे दोघ जण, आपली जिगरी यार अनुज भाऊ आणि छोटल भाऊ लाजतंय. <laughs> तर आपण करू आणि तुम्हाला दाखवूच काय काय असतंय काय काय नसतंय.
200 मारायचे ते आपल्याला लवकर.
तर भावानो शूट आपला निमा केला आहे बरं का, अनुज भाऊनं, छोटल भाऊनं. ही खूप नर्वस होते ते भावानं, त्यांना अजून कॅमेऱ्यातलं काय माहिती नाही, लय भीती. ह्याला यूट्यूब कर म्हणतोय आणि चुत्या करतोय, हे ब्लॉग करायला चालू करतंय, कारणं देते. कारणं देऊ नका रे, करा. हे दोघं बी करणार आहे ती, पण आंबाडगिरी करते ती, आंबाडगिरी ह्यांना आताच कळणार नाही. करा म्हणतोय, करा, होईल तसं करा, करा म्हणतोय, पण हे काय ऐकत नाही ते माझं. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये माझ्या बिड्या दिसते असते, इग्नोर करा. तर भावानो आमची आज नवीन खरेदी बघू शकताय काय आहे, पाईप पाईप भावानो पाईप.
लागते काय लागते रे तुझ्या तुझ्या ब्लॉग मध्ये शिवाय देऊन तुझ्या
ए श्याम, ब्लॉग चालू आहे, शिव्या देऊ नको. तर भावानो शिव्याला चिमन महापुरे देत आहे. पत्ता बोरगाव, तालुका माशी, जिल्हा सोलापूर. थांब केला करा.
अबे साले.
भावानो बघू शकताय नवीन खरेदी आणि आज खूप मोठं काम आहे इथं घरापाशी चालू आहे. 4 इंची पाईप टाकायचं,
नाही नाही, 4 इंच नाही, 2.5 इंची पाईप टाकायचं.
2.5 इंची पाईप टाकायचं काम चालू आहे भावानो. बघू शकता इथं खूपच वेगवान असं आणि नाही का काम थांबणार नाही तो, काम लय असते ते आम्हाला, काम लय असल्यामुळे आम्ही कामाला बी जाणार.
खराब हो जाएगा मैं।
बाया त्याला बाया आहे.
हा.
ए लगा एका नाही आंबाडगिरी का ए. तर भावानो नाही का खूपच काम खड्डा वगैरे असल्यामुळे आम्ही दमानी गाडी नेत आहे. हे दमान जाऊ दे रे. खूपच जागा शिल्लक आहे लक्ष देतं टाकायला, त्याच्यामुळं पाईप नाही का पाण्याचा पुरवठा हे कमी झालेला आहे आमच्या गावात, त्याच्यामुळे आम्ही पाईप ही न्यायला लागलोय भावानो. आता हायवे आलो एकदम NH highway, national highway citizens.
आधी
आधी
हे का नाही बरं.
भावानो, खूपच फास्ट गाडी लक्की भाऊ चालत आहे, बघू शकता. खूप पण मी बाहेर शुद्ध बोलू वाटत नाही बरं का. ते कसं आहे, सवय झाली ब्लॉग चालू झाल्यावर शुद्ध बोलायची, नंतर आम्ही शुद्ध बिद्ध बोलत नाही.
नाही नाही, थोड सुद्धा.
हा. बघू शकता, काम काम नुसती काम, पाय बीप घ्यायचा इकडे तिकडे सगळं सगळं सगळं. शिवी नाही, शिवी द्यायची नाही, शिवी द्यायची नाही. लक्ष इकडे बघ, ग्लो दिसते इकडे आपण चेहरा. भावानं 2 दिवस झाले लसूण खातो, लसूण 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 इंग्लिश मध्ये काय म्हणते?
गार्लिक.
गार्लिक, गार्लिक खातोय तो. ग्लो बघा, ग्लो ग्लो भावानो, ग्लो खात जावा लसूण, मुळ्यात बाहेर पडते पण लय बेकार विषय आहे त्याचा. मुळ्यात बाहेर बिर पडेल. किती खायची सकाळ सकाळी? किती खायची?
एक एक वडी.
एक ओडी सकाळी, संध्याकाळी एक, मग दोनच खायच्या दिवसात.
नाही नाही, एकच खायची.
एकच खायची. आम्ही दोन खातोय, झोपताना बी खातोय.
मरशील गाड्यात तसलं बाहेर निघत. एकच खायचा की दिवसाला.
बरं, एकच खायची आता भावानो. माझा हात दुखा लागलाय.
बर.
हात दुखा लागलाय भावा. संध्याकाळी मार. उतर उतर लवकर, चल, नाही तर दात पाडे ते पुढचं दोन आलेलं. उतर लवकर, उतर लवकर. तर भावानी, लहान मुलं असते ते देवाघरची फुलं, हे देवाघरचं फुल काय वाटत नाही. ए, हे काय देवाघरचं फुल वाटत नाही, चाप राहिले. चल लवकर, तर उतर जा, जेवाय, तुला जेवाय बोलवलंय. पळ, जा लवकर जेवाय, जेवाय जा लवकर. हे कसं झालं हे दात बिगर दात. थांब थांब, तुला एक गेम सांगणार हा. जर तू दात न काढता हसला तर मी तुला मोबाईल देणार. आता रे येते रे. दात न काढता. ई.